अतिशय अ, दुर्दैवी घटना आहे आणि यानंतर मोठं तीव्र संतापाची लाट उसळली, काय सांग?
हे फक्त मस्साजोग पुरती तीव्र संतापाची लाट उसळलेली नाही, ही लाट संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे.
थोडं खाली धरा रे, चेहरा दिसू द्या.
संपूर्ण जिल्ह्याला या गोष्टीचा राग आलेला आहे. सगळेच लोक त्वेषानं बोलतायत. इतकी महाभयंकर, अतिशय निर्घृण, अतिशय चुकीच्या पद्धतीने ही हत्या आणि अतिशय किरकोळ कारणासाठी, एवढ्या क्षुल्लक कारणासाठी एखाद्या व्यक्तीचा जीव घेतला जातो, ही मला वाटतं Beed जिल्ह्याच्या इतिहासातली पहिली घटना आहे.
इकडे बघा ना. यामध्ये पोलिसांची भूमिका जी आहे ते संशयास्पद वाटते तुम्हाला? काय कारवाई झाली पाहिजे पोलीस?
नाही, काही पोलिसांची भूमिका याच्यामध्ये संशयास्पद आहे. पाटील नावाचे कोण कर्मचारी आहेत, महाजन नावाचे कर्मचारी, एक बनसोडे म्हणून कर्मचारी, त्यांचं नाव सांगितलं गेलंय. चाळीस चाळीस मिनिटं जर ते बोलावूनही येत नसतील आणि तीन तासामध्ये एफ आय आर घेतला गेला नाही, कारण अपहरण झाल्याच्या नंतर पंधराव्या मिनिटाला पोलीस स्टेशनला त्यांचे आत्तेभाऊ गेलेले आहेत. म्हणजे तातडीनं जर फिर्याद घेतली गेली असती आणि लगेच शोधाशोध केली असती तर संतोषचा जीव गेला नसता. इतक्या चुकीच्या पद्धतीने तीन तास सतत मारहाण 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 जर केली तर माणूस जिवंत कसा राहील? म्हणून त्यांना प्राणाला मुकावं लागलेलं आहे. त्यामुळं जर त्यांची इन्व्हॉल्वमेंट, मी बेजबाबदार स्टेटमेंट करणार नाही, परंतु पुढील तपासामध्ये जर आता इथं सगळ्या ग्रामस्थांचा ठराव झाला आहे, कुटुंबियांचा ठराव झाला आहे, अगोदर काही लोकांनी अतिउत्साहामध्ये सी I D चौकशीची मागणी केली वेगवेगळी, परंतु इथं सी I D चौकशीची गरजच नाही. आमचं सर्वांचं मत असं झालंय की ॲडिशनल एस पी पांडकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या घटनेचा तपास व्हावा आणि ते मला असं वाटतं कॅपेबल आहेत. ॲडिशनल एस पी तपास करतील आणि त्यांच्या अंडर जे कोणते एस पी साहेब त्यांना अधिकारी देतील त्या अधिकाऱ्यांच्या मार्फत इथं चौकशी व्हावी. आणि संशयाच्या भोवऱ्यामध्ये असलेले जर अधिकारी जर या लोकांचे कनेक्शन सापडलं तर याच्यातले काही पोलीस अधिकारी कर्मचारी सुद्धा याच्यामध्ये सहआरोपी झाले पाहिजेत असं ग्रामस्थांचं मत आहे.
प्रत्येक पुढारी इथं सांगतोय की बीडमध्ये दहशत आहे, दहशत सुरू आहे. नेमकी कुणाची दहशत आहे? खरंच बीड हे महाराष्ट्राचं बिहार होते का?
हे काय Beed जिल्हा याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात बदनाम होतोय असं माझं स्वतःचं मत आहे. जे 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 कोणी आका बाका कोण जे आहेत त्यांनी जरा मला वाटतं त्यांचं मन आवरलं पाहिजे आणि नवीन पोरांना, तरुण पोरांना गुन्हेगारीकडे वळण्यासाठी जे प्रोत्साहित केलं जाते ते प्रोत्साहित करण्यापासून त्यांनी रोखावं.
ते जे आका आहेत त्यांच्या आकाच्या आकांनी त्यांना समजून सांगावं असं माझं स्वतःचं मत आहे.
काय मागणी असणार आहे तुमची मुख्यमंत्र्याकडे, राज्य सरकारकडे?
मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजींकडं आम्ही हीच मागणी करणार आहोत की निष्पक्षपते निष्पक्षपातीपणे या घटनेची चौकशी झाली पाहिजे आणि ते स्वतः मला असं वाटतं राज्याचे कुठलेही मुख्यमंत्री नाही आणि ते तर स्वतः जवळपास दीड टर्म त्यांच्याकडं गृह खातं राहिलेलं आहे. गृह खातं अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळण्याची त्यांची हातोटी आहे आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट त्यांना आम्ही जाऊन सांगू आणि या घटनेचा तपास छडा लागला पाहिजे. जे जे कोणी आरोपी आहेत ते आरोपी अटक झाले पाहिजेत आणि पुढे ही केस चालण्यासाठी उज्ज्वल निकम साहेबांसारखा मोठा वकील सरकारी वकील म्हणून नियुक्त करावा अशा प्रकारची सुद्धा मागणी आम्ही करणार आहोत आणि पुढच्या वर्ष दीड वर्षाच्या आत या घटनेचा निकाल लागला पाहिजे, या आरोपींचा जामीन नाही झाला पाहिजे, अंडर ट्रायल ही केस चालली पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
Thank you.
दोघांचे पण कॉल येतं, दोघांना पण घरी आल्याशिवाय त्यांना शिक्षा झाल्याशिवाय त्यांना सोडत नाही.
फाशी झाली पाहिजे त्या दोन पोलिसाला फाशी.